ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आहे. विरोधी पक्ष नेता नेमण्या इतपत संख्याबळ लागतं, तेवढं सुद्धा संख्याबळ सदस्यांचं विधानसभेमध्ये जर एखाद्या पक्षाकडं नसेल तर ओढून ताणून संख्याबळ आणता येते का? शेवटी विधानसभा नियमानं चालते, विधानसभेच्या कायद्यानं, विधानसभेच्या नियमानं, प्रथा परंपरेनुसार चालते. मला हे नाही दिलं तर तुझं ते काढून घेतो. ही लहान मुलं जसं भांडतात ना खेळताना, शाळेतली मुलं, तसं भांडण्यातला प्रकार आहे. मग माझं तुला हे, तुला हे, मी तुला मला हे नाही दिलं तर मग तुझं ते काढून घेईन मी, तसं नसते. त्यांनी बारकाईनं विधिमंडळाचं जे नियमांचं पुस्तक आहे त्याचं वाचन करावं. आणि आता अधिवेशन आहे, मला वाटतं ते आले असतील अधिवेशनासाठी, उद्यापासूनचं अधिवेशन आहे. त्यांना या संदर्भात त्यांचं काय म्हणणं असेल तर विधानसभा अध्यक्षांना त्यांनी भेटावं, विधानसभा माननीय राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी भेटावं.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.